बातमी आहे Nilesh Rane यांच्या संदर्भातील. भाजपा नेते Nilesh Rane यांनी Supriya Sule यांच्यावरती हल्लाबोल केलेला आहे. नाजूक प्रश्नांवरती Supriya Sule नको ती उत्तरं देतात. सगळं सोन्याच्या ताटात मिळाल्यानं सुप्रिया सुळेंची अशी उत्तरं. बदलापूर घटनेवरती सुळेंच्या टीकेवर राणे यांनी हा प्रहार केलाय. आणि दरम्यान Nilesh Rane यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. Supriya Sule यांना राजकारणातल्या कुठल्याही विषयाशी काही देणं घेणं नाही. त्यांचे वडील राजकारणामध्ये आहेत म्हणून त्या राजकारणामध्ये आहेत. वैयक्तिक जीवनामध्ये त्या 5 रुपयांची पण मदत कुणाला करत नाही. त्यांना असे नाजूक प्रश्न विचारून त्या नको तीच उत्तरं देणार, कारण त्यांना सगळं सोन्याच्या ताटात मिळालंय.